शिंदे सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेची सुरुवात गेल्या वर्षी झाली. या योजनेचा लाभ गेल्या वर्षी जुलै महिन्यापासून वितरित केला जात आहे. या योजनेबाबत बोलायचे झाले तर ही योजना मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर आपल्या महाराष्ट्रात सुरू करण्यात आली. या अंतर्गत पात्र ठरणाऱ्या 21 ते 65 वर्षे वयोगटातील राज्यातील विधवा, निराधार विवाहित महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत. जुलै महिन्यापासून या योजनेचा प्रत्यक्षात लाभ मिळत असून आतापर्यंत या योजनेच्या पात्र महिलांना एकूण 9 हप्त्यांचा लाभ वितरित करण्यात आला. आम्ही आपणास सांगू इच्छितो की जुलै, August, September, October, November, December 2024 आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च 2025 या कालावधीमधील एकूण 9 हप्ते पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. म्हणजेच एका लाडक्या बहिणीला जुलै महिन्यापासून ते आतापर्यंत 13,500 रुपयाचा लाभ मिळाला आहे. लाडक्या बहिणींना आता पुढील हप्त्याची आतुरता लागलेली आहे. एप्रिल महिन्याचा लाभ कधी मिळणार हा प्रश्न त्यांच्याकडून उपस्थित होत असतानाच आता एक आनंदाची बातमी समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना आता 1500 नाही तर 3000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. कारण की लाडक्या बहिणींच्या खात्यात एप्रिल आणि मे या दोन्ही महिन्यांचे पैसे सोबतच जमा होऊ शकतात, अशी अधिकृत माहिती समोर आली आहे. खरं तर एप्रिल महिना संपण्यास आता फक्त 6 दिवसांचा काळ शिल्लक राहिला. यामुळे सध्या एप्रिल आणि मे या दोन्ही महिन्यांचा लाभ सोबतच मिळणार की काय, अशी चर्चांनी जोर पकडला आहे. फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्यांचा हप्ता मार्च महिन्यात एकाच वेळी पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला होता. 8 मार्च 2025 रोजी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून फडणवीस सरकारने राज्यातील महिलांना फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्याचे 3000 रुपये वितरित केले होते. फेब्रुवारीचा हप्ता फेब्रुवारीमध्ये जमा झाला नाही, यामुळे मार्च महिन्यात दोन्ही महिन्यांचे पैसे जमा करण्यात आले आणि अशीच परिस्थिती आता पुन्हा एकदा तयार होताना दिसत आहे. आता एप्रिल महिना संपण्यास फक्त 6 दिवसाचा काळ शिल्लक आहे. यामुळे एप्रिल महिन्याचे पैसे एप्रिल महिन्यात न देता मे महिन्यात दोन्ही महिन्यांचा लाभ दिला जाऊ शकतो, असा दावा केला जात आहे.
तथापि नुकत्याच काही दिवसापूर्वी महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी लाडक्या बहिणींना महिना संपण्याच्या आधीच एप्रिलचा लाभ देऊ असे आश्वासन दिले होते. यामुळे सरकार अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर एप्रिल महिन्याचा लाभ महिलांना देऊ शकते असे बोलले जात आहे. यावर्षी अक्षय तृतीया 30 एप्रिलला आहे. मात्र आता एप्रिल महिना संपण्यास फक्त 6 दिवसाचा काळ शिल्लक राहिला असल्याने एप्रिलचा हप्ता लांबण्याची शक्यता आहे आणि एप्रिल तसेच मे या दोन्ही महिन्यांचा हप्ता सोबतच जमा होऊ शकतो असा सुद्धा दावा केला जात आहे. असे झाल्यास लाडक्या बहिणींना एप्रिल आणि मे या 2 महिन्यांचे प्रत्येकी 1500 रुपये प्रमाणे 3000 रुपये त्यांच्या खात्यात जमा होतील. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.